सन मराठीवरील मालिका जुळली गाठ ग या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर छाप सोडली. प्रेक्षकांसाठी धैर्य आणि सावीची नवी कोरी फ्रेश अशी जोडी पडद्यावर उतरली आणि या जोडीने आपली कमाल दाखवली. यातील सावीने प्रेक्षकांच्या मनावर भुरळ घातली. मालिकेत सावी एकदम मनमोकळं आयुष्य जगणारी, बिनधास्त, अन्याय सहन न करणारी अशी मुलगी आहे. आता पाहूया तिच्या खऱ्या आयुष्याबद्दल. सावीचं खरं नाव आहे Payal memane. ती सध्या 24 वर्षाची आहे. ती मूळची पुण्याची. पायलने तिचं शिक्षण पुण्यातील NMV कॉलेजमधून पूर्ण केलं. पायल एक नृत्यांगना आहे. तिला लहानपणापासूनच डान्सची विशेष आवड होती. डान्ससोबतच अभिनयातही तिला विशेष उत्सुकता होती. शिक्षण सुरू असताना शाळेतील अनेक स्पर्धेत ती भाग घेत असे. त्यातूनच तिला एकदा टीव्हीवरील डान्स शोबद्दल माहिती पडलं आणि तिने ऑडिशन द्यायचं ठरवलं. यात तिच्या आईवडिलांनी तिला प्रोत्साहन दिलं. त्यात ऑडिशनसाठी तिला पुण्याहून मुंबईला यावं लागत होतं आणि मुंबईहून परत संध्याकाळी पुण्याला जायचं, असा तिचा दिनक्रम ठरलेला असायचा. यात तिची आई भक्कमपणे तिच्या पाठीशी उभी होती आणि तिच्या प्रयत्नांना यश मिळालं ते 2018 साली. 2018 साली एका डान्स शोमध्ये तिने भाग घेतला. त्यातूनच तिला प्रोत्साहन मिळालं आणि त्यानंतर तिला छोट्या मोठ्या भूमिका मिळत गेल्या. कलर्स टीव्हीवरील लेक माझी दुर्गा या मालिकेत ती झळकली. त्यातून तिच्या अभिनयाची छाप तिने प्रेक्षकांच्या मनावर सोडली. याच मालिकेतून ती लोकप्रिय झाली, घराघरात प्रसिद्ध झाली. त्यानंतर 2023 साली सोनी मराठीवरील प्रतिशोध झुंज अस्तित्वाची या मालिकेत दिशा म्हणून ती झळकली. यात ती प्रेक्षकांना अतिशय भावली. सध्या ती सन मराठीवरील जुळली गाठ ग या मालिकेत प्रमुख नायिका सावी म्हणून झळकत आहे. पायल खऱ्या आयुष्यात तिच्या आईवडिलांच्या अतिशय जवळ आहे. कुटुंबाला सर्वात प्रथम प्राधान्य ती देते. बाहेरचे जंक फूड खाण्यापेक्षा तिला आईच्या हातचे पदार्थ खायला अतिशय आवडतात. सध्या पायल ही सिंगल आहे. जुळली गाठ ग या मालिकेतील सावी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.